भावांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये. हा असणार आहे ब्लॉग 2. सकाळच्या वाजले 6:30. आपण निघलेलो आहे आई एकवीरेच्या पालखी सोहळ्याला कारल्याला. काहीच पेपर शर्मा पहिल्यांदा बघितला असेल पेपर शर्मा चिकनच्या दुकानात. हे काय खातो रे तू? हे काय आहे? हे काय रे? हे काय खातोय?
लाल भजी आहे.
कसे लागतात?
लाल मिरचीचे बनवलेले.
लाल मिरचीचे. काय झाला?
नंबर चेसी नंबर आहे बोलतो, ऍक्टिवेट नाही होणार.
कशाला दिले भाई?
देऊन तो
कंपनीला फुकट पैसे घेतले.
माझं नाव सांगला असतं तर फुकट पाठवलं असता, पण जाऊ दे.
आज नवीन गाडीच्या स्कॅम झालेला आहे. कंपनीवाल्यांनी सांगितलं की होणार, आता बोलते होत नाही इथे. चेसी नंबरवर होते बोलते, नंबर रिलेटेड होणार नाही. बघूया, काहीतरी जुगाड करूया.
हा डबल आहे.
दोन आमचे धुरंधरची विकेट पडलेली गाईज. दोन धुरंधर बाद आहेत. झोपेची गोली डायरेक्ट. गाईज, आताच पोहोचलेलो आहे कारल्याला. विला पण बुक केलेला आहे, पण आम्ही लवकर आल्यामुळे आमची चेकिंग आहे 10:30 वाजता आहे. आम्ही पोचले 9 वाजता. तुम्हाला विला पण दाखवतो. इकडे आपला 3 नंबर आहे. हा हा वाला आपला आहे. त्याच बाजूला पण आहेत. खूप भारी गार्डन एरिया पण आहे. आपली गाडी पार्क केलेली आहे. आणि इकडे खूप मोठा स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल पण आहे. पार्टी बिटी करायला वरती दोन येत मस्त मस्त थंडा बिंडा पिया.
ती का नव्हती ना फुल भरलेली.
हे बघा, माणसं तुम्हाला दाखवतो तिथे किती जण आहेत मोजून. किती जण आहेत कोणाला? थांबे थांबे. किती जण आहेत?
और
एमबी काही दिसत नाही, कल्पना कालू दिसत.
1, 2, 3, 4, 5, 6.
7, 8, 9, 10, 11, 12,
पाटील 07 हा. पाटील 0760 पहिला हो, पहिला.
12 जण, 12, 13 जण.
आज 13 जण येतात. मग दाखवतो आता कुठे झूम केलाय तो. मग इकडे झूम केलाय. S23 ची पॉवर बोलते. अगं मोबाईल मोबाईल कुठला बाई? नाद पैसा खर्च केला नुसता. भावांनो, फायनली विलाची चावी भेटलेली. आता जाऊया आपण आतमध्ये, बघूया कसं आहे.
ब्लॉगर आहे ना रे?
Vlogger in the house guys. एकदम क्लास आहे, क्लास एक नंबर आहे. ये शेंदाच बाथरूम.
मी काय सांगतो, मोठा काले करतो त्याने थंड ठेवायचा, थंड थंड होतील ते. ब्लॉगर आले, ब्लॉगर आले.
हे थांब तुझी म्हणा इथे नको.
सेकंड बेडरूम बघूया आपण. You quality quality.
Bag
Bathroom बघू दे पोरा बाजू. Bathroom in the house.
Open.
Oh my god, light गया. क्वालिटी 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 आहे एकदम क्वालिटी. ये फेवरेट जगह ये नुसता गुडगुड गुडगुड गुडगुड. भावांना आता रेडी झालेले पालखीला जायला वरती. सगळे पोरं टी शर्ट शर्ट घालून रेडी आहेत. बघू शकता आजचा गेटअप
शॅम्पू
एकदम भारी.
नेहमी तोच वापरतो.
बघू रे बाई, कसा आहे टी शर्ट, उभा राहा ना.
एक दोन दिवसाच्या दोन अंगीला मारायचा.
एकविरा माते की.
किल्लर.
कुठे झाल्या?
चालले आता आईच्या दर्शनाला. पालखी आज आईची, तर चाललो आपण तिकडेच सर्व.
आपली ब्लॉगिंग इंडस्ट्री. भावना, आपल्याला इकडे जायचंय. इकडे मंदिर आहे. आपण किती लांब आहे बघा इथं, भरपूर लांब आहे.
आता पायथ्याशी आलेले भावांना तुम्हाला दाखवतो. आता मजबूत गर्दी आहे, मजबूत, खूप पब्लिक आहे, पूर्ण जाम आहे खालपर्यंत. आपण इकडनं आलेलो आहे, इकडनं आलेलो आपण खूप लांब. चला आता चढूयावरती. आलेलो काय वरती. चला काय शॉर्टकट मारलेला आहे, शॉर्टकट. एवढ्या गर्दीतून मारलेले शॉर्टकट. रिस्क है तो इश्क है, देखते अभी. चलो चला बघा काय शॉर्टकटचा रस्ता कसा आहे. चला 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 चला.
आयला तवा तुम्हाला सांगतो तिकडून इकडचे.
तावडेला वरती असतो, आता गर्दी वाढली शॉर्टकटला.
आपण पोहोचलो असतो, रोड घेतला असता तर.
हा मग
देखला नाही.
चला इथून जायचं आपल्याला.
शॉर्टकटचा रस्ता दिलाय त्यांनी.
काय शॉर्टकट बोलते, इकडनं आलेलं आहे. मेन एंट्री कडून आहे, जुन्या मार्गातून आलेलं आहे. फुल गर्दी. कल्प्या सीधा थांब, सीधा थांब. कल्प्या नाचू नको, कल्प्या नाचू नको, नाचू नको, जागे थांब. आये आयलो.
भाई लोक, आता उतरतोय. खूप गर्दी झाली वरती. तर उतरतो, उतरायला पण मजबूत गर्दी आहे. उतरायला खूप गर्दी असल्यामुळे भाई लोक, आम्ही शॉर्टकट मारलेला आहे. आपली मंडळी बसले इथं. ये क्या आया ना बच्ची? किधर जाओ बताओ ना.
सामने से लेना, सामने से ले यार.
मोबाईल दे, मोबाईल काय, मोबाईल काय? काढले, काढले, मोबाईल काढले. ए! पकडा, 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 पकडा. नाही नाही, फेकाचा, फेकाचा, फेकाचा. नाही नाही, फेकाचा. नाही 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 नाही, ए फेकाचा. बघ बघ, मला येते मला लाज.
एक देऊल हाय देवला मंदे माझी एकवीरा माय. पायऱ्या चढून वर मी आयलो दया बैसली करल्याची माय गो. पायऱ्या चढून वर मी आयलो दया बैसली करल्याची माय गो. माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो, माझे माऊली गो.